मी ज्यावेळेस एल एल बी ला गेलो, एल एल बी ला गेल्यानंतर तिथं ज्या लॉ कॉलेजला मी शिकायला होतो, सकाळी सात ते एक साडेबारा पर्यंत कॉलेज चालायचं. तर त्या कॉलेजवरती रात्रीच्या वेळेस मी त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्डची नोकरी करायचो.
अरे वा.
आणि हे फार कमी लोकांना माहित आहे. म्हणजे माझ्या सगळ्या जे माझे क्लासमेट आहेत लॉ कॉलेजच्या, त्या सगळ्यांना बऱ्यापैकी माहित होतं. तर सिक्युरिटीची गार्डची नोकरी करून त्यातून मला जे पैसे मिळायचे त्यातून मग मेस, रूम ह्या गोष्टी करत अशा प्रकारे मी माझी एल एल बी कंप्लीट केलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, Talk eighteen मराठीच्या यशोगाथा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत अशा एका तरुणाशी ज्याने आयुष्यात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीशी झुंज देत शिक्षण घेतलं, संघर्ष केला आणि आज एक यशस्वी वकील म्हणून आपल्यासमोर उभे आहेत. यांचा प्रवास म्हणजे प्रेरणादायी यशोगाथा आहे. चला तर मग भेटूया तरुण वकील ॲडव्होकेट सुमित सावंत यांना आणि जाणून घेऊया त्यांचा संघर्षमय प्रवास आणि आजची यशोगाथा. प्रथमतः आमच्या Talk eighteen मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्ते. Talk eighteen मराठीचं सगळ्यात अगोदर मनापासून आभार की त्यांनी मला या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल.
या यशोगाथेला सुरुवात करण्यापूर्वी पहिलाच तुम्हाला प्रश्न असा आहे की वकिली हा व्यवसाय निवडण्यामागचं तुमचं खरं कारण काय होतं?
तसं बघितलं तर बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. म्हणजे कदाचित लोकांना ऐकताना किंवा हे जाणून घेताना थोडंसं काल्पनिक वाटेल, पण हे खरं आहे की मला वाचनाची आवड होती दहावीपासून. आणि दहावीच्या सुट्ट्यांमध्ये माझं एक पुस्तक वाचण्यात आलं होतं, तप्ती नावाची ती कादंबरी होती बाबा कदम यांची. तर त्या कादंबरीमध्ये जे तप्ती नावाचं पात्र होतं ते वकील होतं आणि ते मला एवढं भावलं की अगदी एक रुपया फी घेऊन सुद्धा लोकांसाठी सेवा करण्याची त्या तप्तीची जी वृत्ती होती ती कुठेतरी मनामध्ये आत रुजली होती आणि मग ते ओघानं पुढे येत राहिली. खरं तर मला डॉक्टर व्हायचं होतं आणि तशी माझी इच्छा पण होती, परंतु घरची प्रतिकूल परिस्थिती याच्यामुळं मला चांगली मार्क्स असताना सुद्धा मला डॉक्टरकीला जाता आलं नाही किंवा मेडिकल क्षेत्रामध्ये जाता आलं नाही त्या काळामध्ये. आणि मग कुठंतरी मनामध्ये तप्ती राहिलेलीच होती, ती तप्ती बाहेर आली आणि आपण वकिलीकडे वळालो.
नक्कीच तप्ती बाहेर आल्यामुळे वकिलीकडे वळाला. खरं तर तुमचं बालपण आणि शिक्षणाची सुरुवात कशी झाली?
माझं बालपण हे संपूर्णतः माळशिरसमध्ये गेलेलं आहे. म्हणजे अगदी माझा जन्म हाच माळशिरसचाच आहे. एकोणीसशे एकोणनव्वद साली माझा जन्म झाला आणि पहिली ते सातवीचं शिक्षण माझं जिल्हा परिषद शाळा नंबर दोन मराठी जी शाळा आहे जिल्हा परिषदची त्या ठिकाणी झालं. त्यानंतर आठवी ते दहावीचं शिक्षण माझं हे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय माळशिरस या ठिकाणी झालेलं आहे. आणि दहावी नंतर सुद्धा म्हणजे मजेशीर गोष्ट अशी होती की मी शिक्षण थांबवलेलं होतं.
आणि शिक्षण थांबवल्यानंतर पुढं काय करायचं, तर आपली घरची हालाकीची परिस्थिती, वडील मजुरी करायचे, घरामध्ये लहान दोन भावंड, आणि मग कुठेतरी आपण वडिलांना हातभार लावावा, सेटल व्हावं, लवकर सेटल व्हावं, ह्याच्यासाठी मी I T I केला कार्पेंटर ट्रेडचा. आणि तो I T I करून कुठेतरी सेटल व्हावं ह्या भूमिकेतून मी त्या बाजूला गेलो. परंतु पुढं कदाचित माझ्या नशिबामध्ये हे वकिली असावी म्हणून कदाचित त्या क्षेत्रातून मी पुन्हा डायव्हर्ट झालो आणि वकिली क्षेत्रामध्ये आलो. त्यानंतर अकरावी न करता मी मला वाटते सतरा नंबरचा फॉर्म भरून बारावीला त्या काळामध्ये जवळपास साठ टक्के मार्क बाहेरून परीक्षा देऊन पाडले. आणि त्यानंतर मग संजय गांधी महाविद्यालय माळशिरस या ठिकाणी मी ग्रॅज्युएशनला गेलो. त्या ठिकाणी दोन वर्ष फर्स्ट आणि सेकंड इयर घेतलं, परंतु त्या ठिकाणी इंग्रजी हा विषय मला फायनलला ठेवायचा होता आणि तो त्या ठिकाणी नसल्यामुळे मी परत जे व्ही एम पी कॉलेज आहे नातेपुत्याचं, जे आता नाव बदललेलं आहे, त्या ठिकाणी मी त्या कॉलेजला ऍडमिशन घेतलं. त्या ठिकाणी माझं लास्ट इयर झालं. त्या ठिकाणी मी बी ए ची डिग्री ही इंग्रजी लिटरेचर मधून घेतली आणि त्यानंतरचं पुढचं जे शिक्षण आहे माझं एल एल बीचं ते बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानच्या वसंतराव पवार विधी महाविद्यालयातून झालेलं आहे. असा माझा हा शैक्षणिक प्रवास आहे एकंदरीत.
नक्की, परंतु त्यावेळेस खरं तर परिस्थितीनं शिक्षण घेणं अवघड होतं, पण त्या प्रवासातला एखादा कठीण प्रसंग काय होता की आम्हाला असं आम्ही थोडीशी माहिती काढली की तुम्ही माळशिरस तहसीलच्या बाहेर वगैरे बसून ते फॉर्म वगैरे भरत होता, हे खरं आहे का?
हा हा हे हे अगदी खरं आहे. म्हणजे एक तर दहावी नंतरचा विषय आहे, परंतु म्हणजे मी मगाशी पण सांगितलं की माझे वडील मजुरी करायचे आणि मजुरीमध्ये घरामध्ये भागत नसायचा, शिक्षणाचा खर्च होत नसायचा. मग सुट्ट्यामध्ये आम्ही वडिलांकडेच कधी बिगारी काम करायला जायचो, कधी वडिलांकडे काम नसलं तर बाहेर बिगारी काम करायला जायचो. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये एस टी स्टँडवरती रस विकण्यापासून ते जे हाताला काम मिळेल ते केलेलं आहे. एवढंच काय, मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो की दहावी माझी झाली आणि I T I ला ऍडमिशन घेतलेलं होतं, परंतु I T I ला यायला म्हणजे माळशिरस ते खंडाळी हा एकशे साठ रुपयाचा पास काढायला महिन्याला पैसे नसायचे. त्यामुळं त्यातून जो वेळ मिळेल तो मी तहसील कार्यालयाच्या समोर बेंच टाकून त्या ठिकाणी लोकांची कागदपत्र लिहून द्यायचो, त्यातून चार पैसे मिळवायचे. म्हणजे हा एकंदरीत प्रवास होता. त्याच्या पुढे अजून एक मजेशीर गोष्ट आहे की लोकांना वाटेल, म्हणजे ऐकणाऱ्यांना पण तसंच वाटतं की बाबा हे ते झालं दहावीचं किंवा बारावीत असताना, ते त्या काळात शिक्षण घेत असताना मी ज्यावेळेस एल एल बी ला गेलो, एल एल बी ला गेल्यानंतर तिथं ज्या लॉ कॉलेजला मी शिकायला होतो, सकाळी सात ते एक साडेबारा पर्यंत कॉलेज चालायचं, तर त्या कॉलेजवरती रात्रीच्या वेळेस मी त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्डची नोकरी करायचो.
अरे
आणि हे फार कमी लोकांना माहित आहे. म्हणजे माझ्या सगळ्या जे माझे क्लासमेट आहेत लॉ कॉलेजच्या, त्या सगळ्यांना बऱ्यापैकी माहित होतं. तर सिक्युरिटीची गार्डची नोकरी करून त्यातून मला जे पैसे मिळायचे त्यातून मग मेस, रूम ह्या गोष्टी करत अशा प्रकारे मी माझी एल एल बी कंप्लीट केलेली आहे.
खरं तर शिक्षण आणि कुटुंब सांभाळत असताना एखादी संघर्षाची आठवण काय सांगाल का आम्हाला?
नाही, संघर्ष म्हणजे मी असं म्हणतो की संघर्ष हा आपल्या पाठवीलाच पुजलेला आहे. संघर्षाशिवाय कोणतीच गोष्ट आपल्याला मिळालेली नाही. त्यामुळं सगळ्याच गोष्टी म्हणजे एक अशी सांगावी अशी स्पेसिफिक नाही, परंतु त्यातल्या त्यात सांगायची झाली तर संघर्षाचं म्हणजे मामा व्हायचं काय की मेस होती आमची आणि मेसला दर रविवारी त्या ठिकाणी संध्याकाळची सुट्टी असायची आणि घरून पैसे येत नसायचे, घरून पैसे नसायचे, खिशामध्ये पैसे नसायचे आणि जो सर्कल होता आमचा त्या सर्कल पण सगळ्या गरिबीतूनच आलेला होता. त्यामुळे आमच्या रूम मध्ये राहणाऱ्याकडे बऱ्यापैकी कोणाकडे पैसे नसायचे, जर असतील तर ते आम्ही आमच्यामध्ये डिवाइड करून त्या दिवशीचं भागवायचो. पण कधी कधी परिस्थिती अशी यायची की आम्हाला अक्षरशः पाणी पिऊन झोपावं लागायचं आणि मग त्यावेळेस आम्हाला कुठेतरी बाबासाहेब वाटायचे की बाबासाहेबांनी पावाचा तुकडा खाऊन शिक्षण घेतलं, ते इन्स्पायरेशन होऊन आम्ही मग कधी कधी पाणी पिऊन सुद्धा झोपलेलो आहे आणि ही संघर्षच आहे आमचा असं मला वाटतं.
तुमच्या या प्रवासामध्ये तुमच्यात आलेला सर्वात मोठा अडथळा आलेला असेल तो कसा पार केला?
नाही, अडथळा म्हणजे मी हेच म्हटलं मगाशी की मला मेडिकलला जायचं होतं सुरुवातीला आणि मला असं वाटायचं की मी मेडिकल क्षेत्रामध्ये चांगलं नाव करेन किंवा चांगला डॉक्टर होईल, परंतु दोन हजार सात साली मला चार हजार रुपये भरायला नव्हते आणि ते चार हजार रुपये भरायला नव्हते म्हणून मला सायन्सला ऍडमिशन दिलं नाही. आणि हा अडथळा माझ्या जीवनातला मोठा अडथळा मला वाटतो की पैशामुळे मला त्या ठिकाणी सायन्सला भेटलं नाही. आणि त्याच्यावरती मी मार्ग काढला तो असा होता की आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना इंग्रजीची थोडीशी भीती राहते आणि मग सायन्सला जाण्याचा उद्देश एकच असतो की आपल्याला इंग्रजीवरती प्रभुत्व मिळतं, इंग्रजीची भीती राहत नाही. त्यानंतर ज्यावेळेस मी पुढे शिक्षण कंटिन्यू करायचं ठरवलं त्यावेळेस मी इंग्लिश मीडियमला जरी नसलो तरी आपल्याला इंग्लिश लिटरेचरमध्ये एक डिग्री घेता येईल आणि माझे एल एल बी सुद्धा पूर्ण इंग्रजीमधून झालेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की त्या मार्गाने नाही जाता आलं तर त्याच्यावरती मात करून मी ह्या मार्गाने का होणार, परंतु इंग्रजीवरती प्रभाव मिळालेला आहे, प्रभुत्व मिळवलेलं आहे आणि अशा पद्धतीनं अडथळा दूर केला असं मला वाटतं.
आम्ही माळशिरस तालुक्यात अनेक वकील बघतो, तुमचा प्रवास तो बघितलेला आहे, परंतु आज कुठं तर यशाच्या उंच शिखरावर तुम्ही, काय वाटतं ही प्रेरणा कोणाकडून घेतली असं वाटतं तुम्हाला?
नाही, प्रेरणा म्हणाल मामा तर नक्कीच नेहमी आदर्शस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि बाबासाहेबांकडे बघितलं की ज्या काळामध्ये लोकांना म्हणजे खायला अन्न नव्हतं, घालायला कपडे नव्हते, त्या काळामध्ये बाबासाहेब सुटाबुटामध्ये राहत होते, त्या काळामध्ये विदेशात जाऊन शिक्षण घेत होते. याच्यापेक्षा मोठी प्रेरणा काहीच असू शकत नाही असं मला वाटतं. त्यामुळे बाबासाहेब हे नक्कीच माझ्या प्रेरणास्थानी राहतात.
नाही, विचाराचा प्रभाव
अर्थातच बाबासाहेब, दुसरं काय.
वकील म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्यातला जो पहिला खटला लढवला किंवा लढवताना काय अनुभव आला पहिला खटला?
तो पण एक खूप मजेशीर किस्सा आहे. मी दोन हजार चौदा साली वकील झालो आणि वकील झाल्यानंतर नुकतीच नुकतीच प्रॅक्टिस चालू केली होती. आपल्या भागामध्ये, आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये एक समाजसेवक आहेत, आपल्या सगळ्यांना ते ज्ञात पण असतील, राजाभाऊ खिलारे म्हणून. राजाभाऊ खिलारेंना त्यावेळेस गंगाधर नावाचे एक आपल्याकडे प्रांत आले होते, जे I S होते, परंतु ते या ठिकाणी प्रांत म्हणून आले होते. आणि त्या काळामध्ये त्यांनी दोन हजार चौदाच्या एंडिंगला राजाभाऊ खिलारेंना तडीपार करण्याचं नोटीस काढलं. आणि आपली चळवळीशी नाळ असल्यामुळं, राजाभाऊंशी आमची ओळख असल्यामुळं त्या काळामध्ये राजाभाऊंनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला म्हणले की आपल्याला ही केस तुम्ही चालवा. वकिलीमध्ये फारसा अनुभव नसताना सुद्धा, नवीन नवीन वकील झालेलो असताना सुद्धा एवढे सुंदर तो खटला आम्ही चालवला की त्याच्यामध्ये म्हणजे राजाभाऊंवरती बऱ्याच केसेस दाखल असताना सुद्धा आम्ही ती केस आमच्या पद्धतीनं आमच्या बाजूने करून घेतली. आणि मला वाटतंय की हा अनुभव मला नक्कीच कॉन्फिडन्स देऊन गेला.
कायद्याच्या क्षेत्रात काम करत असताना सर्वात आठवणाला आठवणारा संस्मरणीय अनुभव कोणता?
हा थोडस म्हणजे मला भावनिक पण वाटतो, म्हणजे सांगायचं असं आहे मला की दोन हजार सोळा साली एक घटस्फोटाची केस माझ्याकडे आली होती, आपल्या फोडशीच होती. आणि घटस्फोट म्युच्युअल घ्यायचा होता. म्युच्युअली म्हणजे संमतीनं, दोघा नवरा बायकोच्या संमतीने घटस्फोट घ्यायचा होता. त्यांचं काही घरी आपसात ठरलं, बैठकीत ठरलं असेल आणि त्या पद्धतीने घटस्फोट घ्यायचं म्हणून ते लोक माझ्याकडे आले. आणि आल्यानंतर मी सगळे डॉक्युमेंट्स रेडी केले, त्यांना वाचायला दिले, त्यांनी डन म्हणून सांगितले नवरा बायकोने दोघांनी. ते झालं. ज्यावेळेस मी ॲफिडेव्हिटला गेलो त्यांना घेऊन कोर्टामध्ये ॲफिडेव्हिटला गेलो, त्यावेळेस मुलाचं ॲफिडेव्हिट झालं, मुलाला बाहेर लावलं. मुलीचं ॲफिडेव्हिट करायच्या वेळेस ती सही करणार होते आणि ती सही करत असताना तिने मला फक्त एकदाच विचारलं की तुम्ही त्यांना विचारलंय का त्यांना खरंच घटस्फोट घ्यायचा आहे का, तुम्ही त्यांना विचारलं का त्यांना खरंच घटस्फोट घ्यायचा आहे. मला थोडंसं असं शॉक झालं की म्हणलं असं काय विचारताय, आता तुम्ही दोघं विचार करून आलाय, त्यांच्या घरचे लोक आले दोघांच्या, तिच्या आई वडील ह्याच्या आई वडील. आणि मग अचानक म्हणलं तुम्हाला घटस्फोट घ्यायचा नाही का? नाही म्हणली त्यांना घ्यायचा आहे का? मी म्हटलं त्यांना घ्यायचा म्हणून तर त्यांनी सही केली. आणि म्हणलं तुम्हाला विचारायचं असेल तर विचारा. ती म्हणली नाही विचारायचं काय. मग तिनं सही केली आणि आम्ही घटस्फोट दाखल केला. दुर्दैव एवढं की माझ्या आयुष्यात म्हणजे नेहमी लक्षात राहणार अक्षर नाही की त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी तिनं ते सुसाईड केलं होतं. आणि तिनं ते तिच्या भावनिकतेतून केलं असेल किंवा तिच्या कोणत्या विचारातून केलं, परंतु ज्यावेळेस ही गोष्ट मला कळाली त्यावेळेस म्हणजे इतकं माझ्या मनाला भावलं ते की आपण काहीतरी चुकीचं केलं का असं वाटू लागलं. परंतु मी नंतर त्याच्या खोलवर गेल्यानंतर त्याची माहिती घेतल्यानंतर लक्षात आलं की नाही, त्यांचा ते अंतर्गत वाद होता आणि त्यातून ते झालं होतं. पण त्यातून एक मी शिकलोय की ज्यावेळेस घटस्फोटाला आमच्याकडे लोक येतात त्यावेळेस फी म्हणून किंवा वकील म्हणून ह्या गोष्टी बाजूला सारून त्यांचा संसार कसा एकत्र करता येईल किंवा त्या दोघांना परत कसं एकत्र आणता येतील का, ह्याचा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के प्रयत्न करण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करतो. भले ती केस माझ्याकडे राहू अथवा जाऊ, परंतु तो जो किस्सा दोन हजार सोळा साली घडला होता तो माझ्या मनाला म्हणजे कधीही न विसरता येणारा असा तो किस्सा होता.
नक्की नक्कीच. खरं तर आज ज्या उंचीवर तुम्ही पोहोचलात हे श्र श्रेय तर तुम्ही आताच बोलून दाखवलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देणार. मला एक ह्यालाच एक जोडून प्रश्न विचारायचा आहे. हा जो प्रवास आहे हा खरं यशस्वी प्रवास आहे. ह्या प्रवासामध्ये पडत्या काळात तुम्हाला कोणी कोणी मदत केली?
तसं पडत्या काळात म्हणाल तर म्हणजे नाव घ्यावे तेवढी कमीच आहेत, कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता सध्या जरी माझं त्यांचं नातं काही असलं तरी एक फॅक्ट आहे की सगळ्यात महत्वाची आणि मोठी मदत जर मला कोणी केली असेल किंवा मला प्रोत्साहन दिलं असेल तर त्यामध्ये कधीही न विसरलं जाणारं नाव म्हणजे पत्रकार सुनील ओवाळ हे आहे. कारण त्यांच्यामुळं मी असं मानतो की आज जो काही आहे मी किंवा ज्या स्टेटसला आहे की त्या स्टेटसला ढकलण्याचं काम किंवा त्या स्टेटसचा मार्ग दाखवण्याचं काम मला त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर बरीच अशी ज्ञात आणि अज्ञात नाव आहेत की जी सगळीच नावं मी आता या ठिकाणी घेणं उचित होणार नाही, परंतु जवळपास मित्रपरिवार म्हणा किंवा पाहुणे रावळे म्हणा ह्या सगळ्यांनी वेळोवेळी मला सपोर्ट केलेला आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्याचं मी सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचा आभार मानतो.
नक्कीच. खरं तर आम्ही सुमित सावंत या वकिलाला असं प्रत्यक्षात बघतो, भेटतो, अनुभवतो. सुमित्रा सुमित सावंत म्हणलं का मैत्री, फिरणे, पार्ट्या, पेटी वाजवणे, नाटक, गाणी, चोवीस तास सोशल मीडियावर ऍक्टिव्ह राहणं, आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणं. आता तुम्ही बाळासाहेब आंबेडकर प्रणित वंचित बहुजन आघाडीमध्ये पण एका महत्वाच्या पदावर काम करता. हे कसं साध्य करता? कुटुंबासाठी वेळ देणं, आई वडिलांना अगदी नैसर्गिक ठिकाणी नेणं किंवा अगदी पिक्चरच्या थिएटरमध्ये सुद्धा आम्ही ते बघितलं. हे जमवता कसं? हे भल्या भल्यांना जमत नाही.
नाही, तसं जमवलं तर सगळं सगळ्यांना जमतं असं मला वाटतं. कारण एक पहिली गोष्ट की चळवळ आपली नाळ आहे, आपण नाळ ती तोडू शकत नाही. ज्या ज्या वेळेस समाजाला चळवळीला आपल्याला गरज पडेल त्या त्यावेळेस कधी कोट घालून कोर्टामध्ये तर कधी अंगावचा कोट ओढून म्हणजे उतरून रस्त्यावरती पण जाण्याची आपली तयारी असायलाच पाहिजे, ती माझी असतेच. त्याशिवाय मित्रांसाठी म्हणाल तर माझं व्यक्तिगत मत असं आहे की आठवड्यातला एक दिवस हा स्वतःसाठी जगायलाच पाहिजे, तो प्रत्येकानं जगायला पाहिजे, मीच नाही. तर तो जर एक दिवस आपण रिझर्व्ह ठेवला सात दिवसातला एक दिवस स्वतःसाठी म्हणून, तर नक्कीच या सगळ्या गोष्टी जमत असतात असं मला वाटतं.
नंतर मी कुटुंबाकडे येईन. तुमचं लग्न कसं झालं आणि कुटुंबामध्ये पत्नीची कशी साथ मिळाली?
नाही, तो पण खूप मजेशीर किस्सा आहे. किस्सा म्हणलं तर म्हणजे बऱ्याच लोकांना ते माहिती आहे की माझं जे लग्न झालेलं आहे ते दोन हजार सतरा साली लव्ह मॅरेज झालेलं आहे, माझं प्रेमविवाह आहे. आणि असं म्हणतो आपण बरं का की पत्नीची हा इंटरकास्ट पण आहे.
होय, ते इंटरकास्ट पण आहे.
त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे इथं मला नाव घ्यायला जाणीवपूर्वक आवडेल की याच्यामध्ये विकासदादा धाईंजे यांनी मला त्यावेळेस खूप मोठी साथ दिली, कारण इंटरकास्ट विवाहाला एवढ्या लवकर सहजासहजी ग्रामीण भागामध्ये ऍक्सेप्ट केलं जात नाही. आणि माझी जी पत्नी आहे कोमल, ही आमच्याच गावची आहे, एकाच गावात आम्ही राहतो आणि एकाच गावात राहत असताना ज्यावेळेस इंटरकास्ट मॅरेज होतं तेवढ्या त्यावेळेस एवढ्या सहजासहजी ते ऍक्सेप्ट केलं जात नाही. परंतु त्या काळामध्ये विकासदादा असतील किंवा आमचे नातेवाईक असतील, तुम्ही स्वतः असताना ना मम्मा ओवळ साहेब असतील, असे अनगिनत नाव आहेत, अवधूत कांबळे साहेब असतील, त्या सगळ्यांनी एक म्हणजे भरीव अशी मला साथ दिली, आधार दिला आणि त्याच्या जोरावरती सगळं व्यवस्थित चालू आहे. आज मी जो फिरतो ना सात दिवस, सहा सात दिवसापैकी सहा दिवस बाहेर समाजासाठी कोर्टामध्ये किंवा कामानिमित्त फिरत असतो, ह्या सगळ्याच्या पाठीमाग किती जरी नाही म्हटलं तरी बायकोची साथ असतेच आणि त्यांच्या साथशिवाय आपण काही करू शकत नाही.
नक्कीच नक्कीच असं नक्कीच.
असं
खरं तर जाता जाता आता हा एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न आहे. अतिशय चांगल्या आमच्या प्रश्नांना तुम्ही चांगली उत्तरं देत गेला, अपेक्षित उत्तरं देत गेला. तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीस चौतीसाव्या जयंतीनिमित्त माळशिरस तालुक्याच्या गावागावामध्ये जाऊन जागर संविधानाचा हा कार्यक्रम घेतला, ती खरं काय संकल्पना होती?
संकल्पना म्हणजे मला असं वाटायचं की बाबासाहेबांची जयंती आपण दरवर्षी साजरी करतो आणि ह्या जयंतीच्या सोबतच आपलं जे भारतीय संविधान आहे ह्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत होते. आणि मग माझ्या मनामध्ये एक प्रश्न म्हणजे अशी एक संकल्पना आली की ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण जर हे एक आपण असं म्हणूया रिअलिटी चेक करूया की लोकांना संविधान किती समजलंय किंवा किती लोकांना माहीत झालंय. मग ते कसं करायचं तर मग माझ्या डोक्यात पूर्वी आपल्या सह्याद्रीला एक कार्यक्रम येत होता चालता बोलता म्हणून, तर त्या अनुषंगानं मग जागर संविधानाचा ही कन्सेप्ट घेऊन आम्ही चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम अरेंज केला आणि त्याच्यामध्ये जवळपास एक किलो चांदीची नाणी आम्ही तालुकाभर वाटण्यासाठी एक महिना म्हणजे एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस एप्रिल दोन हजार पंचवीस एवढा कालावधी आम्ही तालुकाभर फिरलेलो आहे.
हो,
आणि ते सगळ्या आपण आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, सोशल मीडियावरती बघितलेलं आहे, फेसबुकला बघितलेलं आहे, युट्यूबला बघितलेलं आहे. त्यातून एकच समजलं मला की पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आपण म्हणा किंवा प्रशासन म्हणा की भारतीय संविधान लोकांपर्यंत पोहोचवायला नक्कीच कमी पडलेलं आहे. प्रशासन त्यांची मानसिकता किती आहे किंवा त्यांना करायचं आहे का करायचं नाही हा भाग वेगळा, पण जे आपण स्वतःला आंबेडकरवादी म्हणतो अशा लोकांनी तरी किंवा बाबासाहेबांना म्हणजे कायदा आमच्या बापाने लिहिला आहे किंवा संविधान आमचं आहे अशी ज्यांची ज्यांची मतं असताना मला असं वाटतं की त्यांची जबाबदारी आहे की त्यांनी सुद्धा संविधानाच्या प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जास्तीत जास्त कार्यक्रम अरेंज केले पाहिजेत. लोकांना संविधान सोप्या भाषेमध्ये कसं समजून सांगता येईल याच्यासाठी व्याख्यानमाला म्हणा, प्रश्नमंजुषा म्हणा किंवा चालता बोलता म्हणा असे वेगवेगळे कार्यक्रम अरेंज करून लोकांना संविधान त्या ठिकाणी जनजागृती लोकांमध्ये केली पाहिजे.
काय त्याच्यामध्ये तुम्ही गाव गावामध्ये फिरला किंवा अगदी बाजारामध्ये सुद्धा तुम्ही फिरला, काय तिथून अगदी ग्रामीण भागातला जो शेवट माणूस आहे त्याच्याकडून सुद्धा तुम्ही उत्तर घेतली तर त्यांना ते समजलंय असं वाटतंय तुम्हाला?
हो हो चालतं. नाही, मला म्हणजे प्रकर्षानं एक जाणवलं त्याच्यामध्ये की तो महिनाभर फिरत असताना जे सुशिक्षित आहेत, ज्यांनी पदव्या घेतलेल्या आहेत किंवा जे वेल एज्युकेटेड आहेत अशा लोकांना खरंच संविधान समजलेलं नाही किंवा त्यांनी ते वाचलेलं नाही. परंतु जे ग्रामीण भागात आहेत, ज्यांचं कमी शिक्षण झालंय परंतु त्यांना बाबासाहेबांविषयी प्रेम आहे, अशा लोकांना संविधानातल्या बऱ्याच बारीक सारीक गोष्टी माहिती आहेत. म्हणजे हे मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही त्या युट्यूब चॅनलला ते सगळे कार्यक्रम लाईव्ह आहेत, तुम्ही जर ते बघितलं तर अडाणी लोकांनी बऱ्यापैकी ती नाणे जिंकलेले आहेत. हे म्हणजे वस्तुस्थिती आहे असं आहे.
तर मित्रांनो, आपण ऐकली ॲडव्होकेट सुमित सावंत यांची ही प्रेरणादायी कहाणी. संघर्ष किती मोठा असू द्या, मेहनत, जिद्द, चिकाटी असेल तर या जगामध्ये अशक्य असं काही नाही. तर ह्या यशोगाथेमधून स्पष्ट होतं की आज हे ज्या हे जे त्यांचं यश आहे हे त्यांचं, त्यांच्या कुटुंबाचं, हे सर्वांचं यश आहे आणि आजच्या तरुणांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर शेवटी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल आमच्या Talk eighteen मराठीच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार आहे? तुम्ही
आता मी वेगळं काही सांगणार नाही, मी फक्त एक जाता जाता एक आठवण करून देणार की बाबासाहेब एकोणीसशे तेहतीस साली आपल्या सोलापूरला आले होते आणि सोलापूरला जे शासकीय मुलांचं वसतिगृह होतं किंवा त्या शासकीय म्हणता येणार नाही पण मुलांचं जे हॉस्टेल होतं त्या हॉस्टेलचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार होतं आणि त्या उद्घाटनासाठी बाबासाहेब सोलापूरला आले होते. आणि त्यावेळेस बाबासाहेबांचा जो भाषणखंड आहे त्या भाषणखंडामध्ये त्याचा रेफरन्स आहे. बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की तुम्ही शिक्षण घ्या, शिक्षण घ्या, पण तुम्ही तुमच्या आवडीचं कुठलंही शिक्षण घ्या, कुठल्याही तुमच्या क्षेत्रामध्ये जावा, परंतु बाबासाहेबांचं असं व्यक्तिगत मत होतं की जास्तीत जास्त तुम्ही कायद्याचं शिक्षण घ्या, कायदा तुम्ही अभ्यासा, भले तुम्ही वकिलीची प्रॅक्टिस करा नका करू, परंतु एक भारताचा सुजाण नागरिक म्हणून तुम्हाला भारताचा कायदा माहित असणं गरजेचं आहे. त्यामुळे मी सुद्धा एवढंच म्हणेन की बाबासाहेबांनी आपल्याला शिका, संघटित व्हा हा जो मंत्र दिलेला आहे मी त्याला जोडून फक्त एवढंच म्हणतो, बाबासाहेबांचाच रेफरन्स देऊन एकोणीसशे तेहतीस सालचा, की तुम्ही शिक्षण घेत असताना तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये पुढे जावा, परंतु त्यासोबत एक भारताचा नागरिक म्हणून भारताचं संविधान आणि या देशातले कायदे तुम्हाला माहित असण्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करा, त्या अनुषंगाने अभ्यास करावा असं या ठिकाणी मला वाटतं. आणि एवढंच मी त्यांना सांगेन.
नक्कीच आजच्या यशोगाथेमध्ये ॲडव्होकेट सुमित सावंत यांनी अगदी सोप्या भाषेत भारतीय संविधान हे तळागाळातील माणसाला माहीत असणं गरजेचं आहे. तर ही होती ॲडव्होकेट सुमित सावंत यांची यशोगाथा. आज खऱ्याखुऱ्या योद्ध्याची यशोगाथा आपण ऐकली. पुढच्या भागात आपण भेटू एका नव्या प्रेरणादायी व्यक्तिमत्वासोबत. तोपर्यंत पाहत राहा Talk eighteen Marathi. Talk eighteen मराठीच्या माध्यमातून आपण बातम्या, यशोगाथा, ग्रेटभेट आणि विशेष कार्यक्रम राबवत असतो. तर Talk eighteen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
Thank you.